की तुमच्या ह्या प्रश्नाला पूर्णतया वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि शरद कोवळींना एवढ्या मोठमोठ्यानं जोरात बोलण्याची शक्यता राहणार नाही. ते बिचारे पोटतिडकीने बोलतात, मी समजू शकतो. आणि सुशीलाने ते शांतपणानं सगळे प्रश्न मांडतात. दोन भिन्न प्रवृत्ती आहेत, पण दोन भिन्न प्रवृत्ती देखील आपल्या समाजाचे प्रश्न सोडवण्याकरता अष्टोप्रहर अशा प्रकारचा प्रयत्न करतात. आज देशात मोठी अडचण आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान ज्याला आपण दहा वर्षापूर्वी मोठ्या मताने निवडून दिलं, त्यांना सत्तेची आता चटक लागलेली आहे. कारण दहा वर्षामध्ये त्यांनी कसं तरी कधी नोटाबंदी केली, कधी आणखी काय केलं, अशा प्रकारे त्यांनी सत्ता चालवण्याचा प्रयत्न केला. आणि आता आपल्या हातातून ही सत्ता जाऊ नये म्हणून ते प्रयत्न करतात. आणि ह्या निवडणुकामध्ये खरा प्रश्न आहे तो हुकुमशहा विरुद्ध लोकशाह. आणि म्हणून मोदींना हुकुमशाही आणायची आहे, आपल्याला लोकशाही आणायची आहे. आमच्या इथली जर लोकशाही गेली ना शरद कोळी बोलू शकतील, ना सुशीलाताई बोलू शकतील, ना मी बोलू शकेन. आम्ही तर मंत्री होतो, त्यामुळे पहिल्यांदा आम्हाला जेलमध्ये जावं लागेल. पण मित्र हो, हा लढा लोकशाहीचा आणि हुकुमशाहीचा आपण लढणार आहोत. आणि ह्या देशामध्ये हुकुमशाही कुठल्याही प्रकारे येणार नाही याची खूणगाठ बांधून ठेवून या निवडणुकीला आपण प्रणितीताईला भारताच्या पार्लमेंटमध्ये पाठवणार आहोत.
थांब बाबा, रेकॉर्डिंग चालू.
आणि ती पाठवण्याकरता जय्यत तयारी तुम्ही केलेली आहे. तर आपल्या दक्षिण सोलापूरमधले सगळे नेते इथं आलेले आहेत. दिलीपराव माने आमदार आमदार होते इथले, तेही आले. त्यांना भाषण करा म्हटलं तर ते बोलले नाहीत. ते म्हणाले वेळ झालाय आणि तुम्हालाही भूक लागलेली आहे, म्हणून ते म्हणाले की मी जरा बोलत नाही.
पण या दक्षिण सोलापूरमध्ये, उत्तर सोलापूरचा फार थोडा भाग येतो नदीकाठचा.
हल्ला संपलं.